पराक्रम, पुढची असणारी दिव्य दृष्टी या सर्वांचा आहे. त्यामुळे जणू काही महाराजांचा अंश या ठिकाणी आपण बघतोय. आपण सर्वांनी उभं राहून टाळ्याच्या गजरामध्ये महाराजांना मानवंदना देऊया अशी आपल्याला विनंती करतो. इतकं उत्तम पुस्तक संपादित केलेलं ही ग्रंथ संपदा आहे आणि हा ठेवा महाराष्ट्राचा आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असावा अशीच या निमित्ताने प्राचार्य रमणलाल शहा सरांची विनंती आहे. महाराज की.
छत्रपतींची गादी महाराष्ट्रामध्ये साताऱ्यामध्ये आहे आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि म्हणून हे पुस्तक इतर पुस्तकांच्या पेक्षा वेगळं आहे. आपल्या सगळ्यांना मगाशी आणि प्राचार्य म्हणून काम केलं. आमच्या खटाव तालुक्यामध्ये खटावमध्ये शिक्षण.
रमणलाल शहा.
अरे ही कशाला आलेत?
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे च्या साहित्यामध्ये मोलाचं योगदान देत आहे. संपूर्ण आयुष्यात शिक्षणासाठी.